नाशिक नाशिक पुणे महामार्गावरील सेंट झेवियर स्कूलजवळ आज विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी रस्ते सुरक्षिततेसाठी आंदोलन केले. मुसळधार पावसातही विद्यार्थ्यांनी "काका आम्हाला वाचवा" अशी हाक देत स्पीड ब्रेकर वाढवणे, खड्डे बुजवणे, रस्ता रुंद करणे, रिफ्लेक्टर लावणे आणि द्वारका ते नाशिक रोड दरम्यान उड्डाणपूल बांधण्याची मागणी केली. या आंदोलनात शिवसेनेचे विक्रम कदम, सुनीता जाधव, पालक विकास जाचक, स्वप्नील लोखंडे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले. रोज अपघात होतात, जीव धोक्यात आहे, असा इशारा देत प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी आंदोलकांनी केली. Ranjit Zaparde, M G news, Nashik.
झालं. नाशिक पुणे हायवेवरती आज लहान मुलं, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे पालक असतील किंवा रिक्षा चालक असतील, जे स्कूल व्हॅनवाले आहेत ते आहेत, त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन काका आम्हाला वाचवा अशी आर्त हाक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी या नाशिक पुणे हायवेवरती जात असताना अतिशय कठीण परिस्थितीतून जातात. आपण सर्व बघत असाल की जवळजवळ हजारोंच्या संख्येने रोज या ठिकाणाहून स्कूल व्हॅन आणि स्कूल चालकांच्या ज्या रिक्षा आहेत त्या रस्ता क्रॉस करत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आताही आपण बघाल की गेल्या महिन्याभरामध्ये दोन लोकांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे आणि मोठ्या घटना या ठिकाणी गेल्या दोन दीड दोन वर्षामध्ये घडलेल्या आहेत. अनेकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या स्कूल व्हॅनचा जर अपघात झाला तर दहा पंधरा मुलांचं त्या ठिकाणी दगावण्याची शक्यता नाकारता येणार नाही आणि म्हणून ही भीती त्या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच या ठिकाणी काका आम्हाला वाचवा अशी अर्थ हाक प्रशासनाला देण्यात आलेली आहे. परंतु प्रशासन या ठिकाणी एवढे अपघात होऊ नये लक्ष देत नाहीये. रिफ्लेक्टर्स त्यांनी लावायला पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची जी उंची आहे ती निर्धारित केली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरचे फलक लावले पाहिजे आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये अपघात होणार नाही यासाठी सुरक्षित रस्ते त्यांनी दिले पाहिजे. खड्डे त्या ठिकाणी आता झालेले आहेत पावसामुळे, ते बुजवले गेले पाहिजेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने त्वरित या ठिकाणी लक्ष घालावं अशी मागणी या ठिकाणी मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो. धन्यवाद.